सोलापूर शहरासाठी महत्त्वाकांक्षी असलेल्या उजनी दुहेरी जलवाहिनी प्रकल्पाची पाहणी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. यावेळी आयुक्तांनी पाकणी जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पंप हाऊसची माहिती घेतली. त्यानंतर उजनी येथील पंप हाऊस, उजनी दुहेरी pipeline, pipeline coursing, pumping machinery, jackwell, B P T आदींची माहिती घेतली. यावेळी स्मार्ट सिटी मुख्य तांत्रिक अधिकारी तथा कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, हरीश नदाफ मक्तेदार कंपनीचे प्रकल्प अधिकारी अरुण पाटील, स्मार्ट सिटीचे सहाय्यक अभियंता उमर बागवान यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. सोलापूर शहराला आठवड्यातून दोन वेळा पाणीपुरवठा करण्याच्या उद्दिष्टाने उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पात एकशे दहा किलोमीटरपैकी एकशे आठ किलोमीटर पाईपलाईनचे काम पूर्ण झाले आहे. उर्वरित केवळ दोन किलोमीटरचे काम मार्च अखेर पूर्ण करण्याचे नियोजन आहे. या प्रकल्पामुळे शहराला एकशे सत्तर एम एल डी क्षमतेचा पाणीपुरवठा शक्य होणार आहे. शहराच्या पाणीपुरवठा सुधारण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या समांतर जलवाहिनी प्रकल्पाला वेग आला असून या प्रकल्पातील पंपगृहातील सर्व सहा पंपांची उपशाची चाचणी यशस्वी झाली आहे. उजनी धरणावर उभारलेल्या नवीन पंपगृहात अकराशे पन्नास अश्वशक्ती क्षमतेचे सहा पंप बसवण्याचे काम नुकतेच पूर्ण झाले आहे. समांतर जलवाहिनीच्या टेंभुर्णी बाह्यवळण रस्त्यावरील अठराशे मीटर पाईपलाईनचे काम पूर्ण झाले आहे. सद्यस्थितीत एकशे दहा किलोमीटरपैकी एकशे आठ किलोमीटर पाईपलाईन टाकण्याचे काम तसेच चौऱ्याऐंशी किलोमीटरची हायड्रॉलिक चाचणी पूर्ण झाली आहे. उर्वरित तीन किलोमीटर पाईपलाईनचे आणि उर्वरित काम स्मार्ट सिटीचे अधिकारी आणि महापालिका अधिकारी यांच्याशी समन्वय साधून मार्च अखेर पूर्ण करण्याच्या सूचना आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिल्या. या प्रकल्पामुळे सोलापूरकरांना नियमित पाणीपुरवठा होईल.